कुर्ला बेस्ट बस अपघातामुळे मुंबई पोलीस सध्या अलर्ट मोडवर आहेत. वाहतुकीचे नियम मोडणाऱ्यांवर पोलिसांकडून तातडीनं कारवाई करण्यात येते. त्यामुळे रात्रीच्या 12 वाजल्यापासून ते पहाटे 5 वाजेपर्यंत 107 ठिकाणी नाकाबंदी असणार आहे. तर या मोहिमेमध्ये एका रात्री 70 जणांना पकडण्यात आलंय. तसंच 6369 वाहनांची झडती घेण्यात आली आहे. त्याचबरोबर 1831 चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे आणि मद्यपी चालकांवर पोलिसांकडून कडक कारवाई करण्यात येते. सध्या मुंबईमध्ये अशा प्रकारे कारवाईंना वेग आलेला आहे. वाहन चालकांवर कारवाई केली जाते. 1831 चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. तसंच 6369 वाहनांची झडती घेण्यात आलेली आहे. मुंबईमध्ये कुर्ला बेस्ट बस अपघातानंतर सध्या Mumbai Police Alert मोडमध्ये आहेत आणि ठिकठिकाणी नाकेबंदी केली जाते. रात्री 12 वाजल्यापासून ते पहाटे 5 वाजेपर्यंत 107 ठिकाणी मुंबई पोलिसांची ही नाकाबंदी सुरू आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी सध्या कारवाई होताना पाहायला मिळते. यामध्ये या मोहिमेत आतापर्यंत एका रात्रीत 70 जणांना पकडण्यात आलेलं आहे.
162 गलत है या सही है? बहुत गलत है.
Zee 24 taas.